नमस्कार. आज आपण गणपतीच्या काही ओळखीच्या कथा बघणार आहोत, पण जरा एका यूट्यूब व्हिडिओच्या अँगलने. म्हणजे या कथांमधले महत्वाचे पैलू काय आहेत, गणपतीची जी वेगवेगळी रूपं आहेत त्यामागच्या कल्पना काय आहेत, हे समजून घ्यायचा आज प्रयत्न करूया.
हो, नक्कीच. म्हणजे या स्रोतांमध्ये गणपतीचा जन्म आहे, मग भाद्रपद गणेश चतुर्थीचा संदर्भ येतो, नंतर ती चिंतामणी रत्नाची गोष्ट आणि चंद्राला मिळालेला शाप, या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आणि यातून गणपतीचं एकूण महत्त्व आणि आपल्या काही परंपरा कशा सुरू झाल्या असाव्यात यावर थोडा प्रकाश पडतो.
सुरुवात तर होते पार्वती मातेने गणपतीला तयार करण्यापासून. आणि यात चित्रकूट पर्वताचा उल्लेख आहे, म्हणजे शंकर पार्वती तिथे होते असं काहीसं. आणि हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे की पार्वतीने स्वतःच्या मळापासून ती मूर्ती घडवली आणि मग त्यात प्राण फुंकले. म्हणजे ही कल्पनाच किती वेगळी आहे.
अगदी. आणि या निर्मिती कथेचं महत्त्व आहे ना, ते स्रोत थेट भाद्रपद गणेश चतुर्थीशी जोडतं.
अच्छा.
आणि यामुळेच कदाचित गणेशाला अग्रपूजेचा मान का मिळतो याची पण एक कल्पना येते. म्हणजे त्याची निर्मितीच एका विशिष्ट कामासाठी झाली होती असं हे स्रोत अधोरेखित करतं.
ओके, म्हणजे परंपरेचं मूळ थेट निर्मिती कथेतच आहे तर. मग यानंतर लगेच चिंतामणी रत्नाची गोष्ट येते. त्यात ती गोमती नदी आहे, राजा आहे, कपिल मुनी आहेत.
हो, कपिल मुनी. त्यांना गणपतीच्या कृपेने चिंतामणी मिळतो. पण मला वाटतं याहून महत्त्वाचं म्हणजे या घटनेमुळे गणपतीला चिंतामणी हे नाव कसं मिळालं आणि फक्त चिंता दूर करणारा एवढंच नाही तर सगळ्या इच्छा पूर्ण करणारा देव असं त्याचं स्वरूप कसं बनलं हे यात दिसतं. म्हणजे भक्ती आणि फळप्राप्ती याचा थेट संबंध इथे जोडला जातोय.
हो हो म्हणजे एका रत्नाची कथा गणपतीच्या मूळ ओळखीचाच एक भाग होऊन जाते. इंटरेस्टिंग. मग पुढे गणपती आणि चंद्राची एक गोष्ट आहे.
हां.
म्हणजे गणपतीने चंद्राला शाप दिला असं स्रोतात म्हटलंय आणि त्यात तुझे पहनकर वापस असं काहीतरी वाक्य आहे, ते जरासं गूढ वाटलं मला.
बरोबर. म्हणजे ते वाक्य थोडं अस्पष्ट आहे खरं, पण त्याचा संबंध थेट गणेश चतुर्थीला चंद्र बघणं टाळतात ना त्या परंपरेशी जोडला जातो.
अच्छा, हा संबंध आहे तर.
हो, आणि यातून एक मोठी गोष्ट कळते की या ज्या पौराणिक कथा आहेत त्या आजही आपल्या सामाजिक समजुतींवर किंवा काय म्हणतात त्याला आचरणावर कशा प्रकारे प्रभाव टाकतात.
अगदी.
एका शापाची गोष्ट आणि ती थेट एका वार्षिक विधीचं कारण बनते, हे खूप महत्वाचं आहे.
हो, हे खरंय. आणि जाता जाता गणपतीच्या सार्वजनिक उत्सवाचा पण एक ओझरता संदर्भ आहे या स्रोतात. म्हणजे या ज्या प्राचीन कथा आहेत त्या आजच्या काळातल्या मोठ्या सामाजिक उत्सवाशी कशा जोडल्या गेल्या आहेत त्याची पण एक झलक मिळतीये.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय लक्षात घेऊ शकतो? आपण गणपतीच्या जन्माची कथा पाहिली, चिंतामणी नावामागची गोष्ट, चंद्राचा शाप आणि गणेश चतुर्थीचं महत्त्व यावर थोडं बोललो.
हो, आणि या कथा फक्त ऐकायला गंमतशीर आहेत असं नाहीये, तर त्या आपल्या सांस्कृतिक धारणा, आपल्या परंपरांमागची कारणं, म्हणजे चतुर्थी का साजरी होते किंवा गणपतीची पूजा आधी का करतात, आणि एकंदरीत श्रद्धेचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे याबद्दल पण बरंच काही सांगून जातात.
बरोबर.
आणि एक विचार मनात येतोय की ह्या स्रोतात चित्रकूट पर्वत, गोमती नदी, कपिल मुनी असे उल्लेख आहेत ना?
हो, आहेत.
तर या कथांचा भौगोलिक किंवा कदाचित ऐतिहासिक संदर्भ जर अधिक खोलवर तपासला तर या कथा आणि त्यामागच्या ज्या संकल्पना आहेत त्याबद्दलची आपली समज अजून वाढू शकेल का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.